जय जय रघुवीर समर्थ. श्री सद्गुरू सत्यदत्त चरणारविद्याभ्या नमः. द्वितीयो अध्याय प्रारंभ. श्री गणेशाय नमः. सूत म्हणाले, परमेश्वर श्री सद्गुरू सत्यदत्तात्रयांनी कथन केलेले श्रवण करून मन संतुष्ट झालेल्या त्या ब्राह्मणाने श्री सद्गुरू सत्यदत्तात्रयास नमस्कार केला व म्हणाला. एक लक्षात घ्या, ज्या वेळेस स्वतः सद्गुरू सांगायला येतात त्यावेळेस ते आपल्याला काय होतं, श्रवण होतं. आणि ते श्रवण करून मग आपलं मन काय होतं हो, संतुष्ट होतं. म्हणजे सद्गुरू कृपेशिवाय हे काय नाही आहे, शक्य नाही आहे. म्हणून आम्ही म्हणजे आपण जे सांगतो निरूपण त्याला साथ कुणाची पाहिजे, आशीर्वाद कुणाचा पाहिजे, तर सद्गुरूंचा पाहिजे. म्हणजेच सद्गुरूंनी दिलेलं श्रवण म्हणजे सामर्थ्याचं श्रवण केलं तर ते श्रवण काय होणार आहे, कळणार आहे. आणि त्यामुळं काय होणार आहे हो, साहजिकच हा ब्राह्मण म्हणजे कोण, जे श्रवण करतो, अंतःकरणापासून जो श्रवण करतो, ज्याला ते श्रवण समजते, त्याच ब्राह्मणाला काय होते हो, श्री सद्गुरू सत्यदत्तात्रयास चे दर्शन होते. आणि मग इथं काय दिलंय समोर, मी त्या ब्राह्मणाने श्री सद्गुरू सत्यदत्तात्रयास नमस्कार केला व म्हणाला. मग तो ब्राह्मण काय म्हणाला बघा, लक्षात घ्या, ब्राह्मण म्हणजे कोण हो, प्रत्येक जो श्रवण करणारा आहे तो प्रत्येक जण. विराटापासून अश्वत्थादी स्थावरापर्यंत ईश्वराची अनेक रूपे शास्त्रामध्ये सांगितली आहेत. त्यातील अर्चनीय व मोक्षसिद्धी देणारा कोण ते मला सांगा. हा सर्वांचाच प्रश्न आहे काय हो, की विराटापासून अश्वत्थादी स्थावरापर्यंत ईश्वराचे आता जे जे दिसते त्या प्रत्येक वस्तूमध्ये, जी जी जिवंत वस्तू आहे त्या प्रत्येक वस्तूमध्ये ईश्वर काय आहे हो, स्थित आहे, सूक्ष्म रूपाने स्थूल रूपाने. मग अशी अनेक रूपे त्या भगवंताची सांगितलेली आहेत. मग आपल्याला संशय आहे काय हो, किती हो, आपण तर खूप सारे देव किती आहेत हो, असंख्य देव आहेत, 33 कोटी म्हणतो आपण, पण असंख्य देव आहेत. म्हणजे काय, ईश्वराचे असे अनेक रूपे आहेत. आणि शास्त्रामध्ये पण काय केलंय हो, वेगवेगळ्या ग्रंथामध्ये प्रत्येक म्हणजे धर्मामध्ये, प्रत्येक धर्मामध्ये काय केलेलं आहे, ईश्वराचं वर्णन प्रत्येकानं कसं केलंय हो, ज्याला जसं जमेल तसं त्यांनी केलेलं आहे. मग असं जास्त शास्त्र वाचली की काय होतो, अंतरी भ्रम निर्माण होतो. आणि भ्रम निर्माण झाला की आपल्याला काय पडतो, पहिला प्रश्न पडतो, मग मोक्ष सिद्धी देणारा आणि म्हणजे अर्चनीय कोण आहे, अर्चनीय व मोक्षसिद्धी देणारा कोण आहे ते मला सांगा. आता सद्गुरू परंपरा, आपण जी सद्गुरू परंपरा पाहतोय, आपण जी पाहिली अनुभवली, त्याच्यावरून आपल्याला लक्षात येतं की काय हो, अर्चनीय कोण आहे, मग मोक्षसिद्धी देणारा कोण आहे. कारण कोणाचं पण काम नाही आहे अर्चन करायचं. म्हणजे सांगतात एक, बघा माणसं काय करतात, सांगतात एक आणि वागतात एक. परंतु इथं तसं नाही आहे. सद्गुरू परंपरेनं काय केलं, स्वतः ते आचरण केलंय, करतायत आणि आपल्याकडून पण तशा पद्धतीचं आचरण काय म्हणजे स्वतःकडं जे आहे ते प्रत्येक आपल्याला स्वतःसारखंच आपल्याला करून घेतलंय बघा त्यांनी. म्हणजे त्यांनी ज्ञान जे दिलंय, स्वतःकडं जेवढं आहे आचरण असं केलंय की जगाला काय हो लाजवेल असं आचरण आहे त्या सद्गुरू परंपरेचं. मग आपल्याला अनेक शास्त्र आतापर्यंत आपण अनेक ठके ठोणपे अनेक कार्यभाग करून आलोय बघा. संकट आलं की आपल्याला काय हो, खूप देव कोणी कुठला मार्ग सांगतं, कोण कुठला मार्ग सांगतं, हे वाचा, ते करा, ते करा, म्हणजे तुमचं संकट जाईल. म्हणून आपण काय करत असतो, अनेक मार्गाचा अवलंब करून परमेश्वर प्राप्तीसाठी नाही, सुख समाधान कसं लाभेल, माझ्या संसारात सुख कसं येईल एवढंच आपण. परंतु ज्या वेळेस खऱ्या देवाची ओळख होते त्यावेळेस आंतरी ओढ कशाची लागते हो, तर आंतरी ओढ लागते त्या परमेश्वराला काय हो भेटण्याची. आणि मग भेटलो तरी आपलं काय म्हणजे अखंड त्या परमेश्वरामध्ये परमेश्वराला भेटण्याची आपल्याला काय होते, आतून काय होते हो, आसक्ती निर्माण होते. तोपर्यंत आपण नाही, जोपर्यंत ज्ञान होत नाही त्या परमेश्वराविषयी तोपर्यंत आपण संसाराच्याच काय करत असतो, गोष्टी मागत असतो त्या परमेश्वराजवळ. ईश्वराची प्राप्ती व्हावी म्हणून असं कोणी मागत नाही. संत परंपरेनं अखंड कोणाचं स्मरण केलं, फक्त त्या ईश्वराचं स्मरण केलं, ईश्वराचं नामस्मरण केलं आणि ईश्वराची प्राप्ती व्हावी म्हणूनच अखंड काय केले व प्रयत्न केले.
श्री ज्ञानेश्वरांनी, श्री तुकारामांनी संचय केला का हो? धनसंचय केला का? त्यांच्या एक ओवीवरती आपण निरूपण करून अखंड काय करत असतो, कितीतरी फी आकारतात बघा, कितीतरी पैसे घेतात कीर्तन करायसाठी. मग ज्यांनी हा ग्रंथ लिहिला, अहो त्यांच्याकडं सामर्थ्य नव्हतं का? खूप मोठं सामर्थ्य होतं. जे रेड्याच्या मुखातून वेद बोलवू शकतात, निर्जीव भिंतीला जे चालवू शकतात, पाठीवरती काय भाजलं, मांड ज्यांनी भाजलं, ह्या व्यक्तींना काय अवघड होतं हो? कितीतरी पिढ्यांना पुरेल एवढं काय केलं असतं, रिद्धी सिद्धीनं धनसंपत्ती निर्माण करून ठेवू शकले असते. परंतु त्यांनी कोणती धनसंपत्ती? ज्ञानाची, जेणेकरून सर्व जनसामान्याचं काय होईल, कल्याण होईल, असं काय केलं हो, ज्ञानाचं भांडार त्यांनी काय केलं, आपल्यासाठी ठेवून गेलेत. तुकारामांनी तर 400 एकर जमीन दान केली, म्हणजे मागं शिल्लक काहीच ठेवलं नाही. ह्याचा अर्थ असा नाही की समर्थ असं सांगत नाहीत, संसार करता करता काय हो, संसार, प्रपंच आणि परमार्थ या त्रिवेणी संगमावर नित्य स्नान घडायला हवे. समर्थ असं सांगितलं नाही की तुम्ही सगळं सोडून द्या, हे कर, संसार करत असताना देहप्रपंच नीटनेटका ठेवा आणि परमार्थ करा. संत होणं एवढं सोपं नाही. संतांकडं कारण काय हो, वैराग्य, तेवढं विवेकाचं वैराग्य होतं. ते थोडं जरी आपल्याकडं आलं तरी आपल्याकडे आपली भूमिका काय होणार आहे, बदलणार आहे. म्हणून इथं काय विचारलंय त्या ब्राह्मणाने, विराटापासून अस्वतादी स्थावरापर्यंत ईश्वराची अनेक रूपे शास्त्रामध्ये सांगितली आहेत, त्यातील अर्चनीय व मोक्षसिद्धी देणारा कोण ते मला सांगा. श्री सद्गुरू सत्यदत्तात्रेय म्हणाले, माझ्या कृपाप्रसादाने युक्त असलेले ते आपापल्या अधिकारानुसार फल देणारे आहेत. काय म्हणाले श्री सद्गुरू सत्यदत्तात्रेय की माझ्या कृपाप्रसादाने युक्त असलेले ते आपापल्या अधिकारानुसार, म्हणजे प्रत्येकाला काय आहे, वेगवेगळा अधिकार आहे. देवांना सुद्धा अधिकार आहेत, परंतु प्रत्येकाला कसा अधिकार आहे हो, वेगवेगळा अधिकार आहे, त्यांची कार्य वेगवेगळे आहेत, म्हणून त्यांचं फलसुद्धा कसं आहे हो, वेगवेगळं आहे. म्हणून श्री सद्गुरू सत्यदत्तात्रेय काय म्हणाले, माझ्या कृपाप्रसादाने युक्त असलेले ते आपापल्या अधिकारानुसार फल देणारे आहेत, पण सर्व स्वरूप अशा माझ्या उपासनेमुळे चित्तातील काम क्रोधादी मलांचा नाश होतो. लक्षात घ्या, श्रवण बैठकीत जाऊन श्रवण का करायचंय, कारण आपण बाहेर म्हणजे असं म्हणत नाहीये की काय ऐकलं, आपण खूप सारं काही ऐकतो, श्रवण करतो, परंतु त्या श्रवणामधून काय होत नाही व कामक्रोधादी मलांचा नाश होत नाही. कामक्रोधादी मलांचा नाश होण्यासाठी चित्तात काय पाहिजे हो? चित्तात उपासना पाहिजे. उपासना जर असेल, आणि ही उपासना कोण देऊ शकतं तर सद्गुरू परंपरा शिकवते कशी उपासना करायची. आणि मग त्या उपासनेमुळे काय होतो, ज्या अंतरीचा काम, अहो विषय वासनेवर विजय मिळवणं एवढं सोपं नाही आहे, परंतु ते कार्य समर्थांनी काय करून दिले व आपल्यासाठी सोपं करून दिले. म्हणून माझ्या काय सांगितलं, कामक्रोधादी मलांचा नाश होतो, माझ्या कृपा प्रसादाने मूल कारण अज्ञानाचाही नाश होऊन मोक्ष प्राप्त होतो. मोक्ष प्राप्त सोपा आहे का? विषय विकारांवरती विजय मिळवायचा आहे, षड विकारांवरती काय मिळवायचं आहे, विजय मिळवायचा आहे. आणि नंतर आपण चित्तातील काम क्रोध, कामावरती विजय मिळवला, क्रोधावरती समर्थांनी सांगितलंय विषय सोडले की काय होतो, माणसाचा मृत्यू होतो, परंतु तेच विषय परमार्थासाठी लावा. कशासाठी लावा? परमार्थासाठी लावा. मग परमार्थासाठी ज्यावेळेस त्या विषयांचा वापर होऊ लागतो त्यावेळेस अज्ञानाचाही काय होतो, अंतरीच्या अज्ञानाचा नाश होतो. आणि अज्ञानाचा नाश झाला की त्या ठिकाणी काय मिळतो, मोक्ष. त्यालाच काय म्हणतात हो, मोक्ष. काम क्रोधादी जाऊन अज्ञान जातं, त्यावेळेस शिल्लक का, त्यावेळेस त्या देहाला काय मिळतो, मोक्षच मिळतो. जिवंतपणी मोक्ष दिलाय समर्थांनी आपल्याला. निर्गुणाची उपासना केली असता त्या योगे सर्व इष्टप्राप्ती होऊन मुक्तीही मिळते. म्हणजे निर्गुण निराकाराची उपासना करायची. आता आपण दासबोधा ग्रंथामध्ये पाहतोयच काय हो, समर्थांनी अखंड निर्गुण कोण आहे, निर्गुणाला सगुणाचे नि आधारे निर्गुण पाविजे निर्धारे. भगवंताला सगुणाचं रूप काय घेऊन यावं लागतं हो, कारण त्या निर्गुणाची काय करावी ओळख व्हावी आणि निर्गुणाची ओळख व्हावी म्हणून सद्गुरू परंपरेनं आपल्याला काय दिली आहे, उपासना दिली आहे. म्हणून श्री सद्गुरू सत्यदत्तात्रय काय म्हणतात की त्या निर्गुणाची उपासना केली असता त्या योगे सर्व इष्टप्राप्ती, इष्टप्राप्ती म्हणजे जे काही तुमच्या इच्छा आहेत त्या पूर्ण होऊन तुम्हाला काय मिळतोय, काय मिळते, मुक्ती मिळते. म्हणून हे द्विजा, तू सर्व धर्म सोडून मला शरण ये, म्हणजे दोषरहित होऊन तू मुक्त होशील.
व तुला पूर्ण शांती मिळेल, तुझे कल्याण असो. बघा श्री सद्गुरू काय म्हणतायत, हे द्विजा, तू सर्व धर्म सोडून, म्हणजे तुझ्या अंतरीचं जे काय आहे काम क्रोधादी जे काय मल आहे ते सगळं सोडून, अज्ञान सोडून मला काय ये, शरण ये. आणि मग शरण आला की काय होणार आहे, तू दोषरहित होऊन जे काय तुझ्याकडून जेवढे आतापर्यंत घडलेले दोष आहे त्या सगळ्या दोषातून तू काय होशील, मुक्त होशील व तुला काय मिळेल, पूर्ण शांती मिळेल. तुझे कल्याणच असो, तुझे कल्याण असो म्हणजे काय हो, आंतरिक शांती मिळाली की आपलं कल्याणच आहे. भगवंत कळला पाहिजे. भगवंत कशात आहे हो, आपल्या कर्मामध्ये आहे, आपल्या आचरणामध्ये आहे. सद्गुरू परंपरेनं शिकवलेली उपासना करायची आणि त्यांनी सांगितलेलं आचरण करायचं. काय हो, मंगल आचरण करायचंय. मग या श्रवणाचे मनन करून सार ग्रहण कर आणि माझ्या भक्तांमध्ये हा योग प्रयत्नपूर्वक प्रसारित कर. समर्थांनी दिलेलं श्रवणाचं काय करायचं, मनन, निजध्यास करायचं आहे. आणि त्यातलं काय घ्यायचंय, समर्थ म्हणतात सार घ्या, सार ते जाणून त्यागा. सार घेऊन इतरांना पण ते कळावं. आपला प्रयत्न काय असावा, इतरांनाही ते आपल्याला जे मिळतंय ज्ञान ते आपण इतरांनाही द्यावं, असं सद्गुरूंची काय आहे, इच्छा आहे. म्हणून समर्थ काय म्हणतात, माझ्या भक्तांमध्ये हा योग प्रयत्नपूर्वक प्रसारित कर. म्हणजे काय, प्रयत्नपूर्वक तू काय कर, ह्याचा प्रसार कर की हा परमार्थ असा आहे. काय हो, अज्ञानाचा नाश, काम सगळे शिकवतात, शिक्षक सगळं शिकवतात, परंतु विषयांवरती विजय मिळवायला सद्गुरू परंपरा शिकवते. असे बोलून भगवान लीलेने शीघ्र अंतर्धान पावले व तो ब्राह्मण त्यांच्या उपदेशाच्या निधिध्यासाने कृतकृत्य होता झाला. आता सद्गुरू आले स्वतः साक्षात सांगायला, त्यामुळे त्यांनी जे सांगितले त्या लीलेनं साहजिकच काय होणार आहे हो, आपल्या अंतरी आपण कृतकृत्यच होणार आहे ना, आपण कृतकृत्यच होणार आहोत. सूत म्हणाले, हे ऋषी हो, वेदांतशास्त्र, श्री सद्गुरू व ईश्वर या तिघांचे सेवन आजन्म करावे. ज्ञानप्राप्तीसाठी प्रथम करावे व नंतर कृतघ्नपणाचा दोष लागू नये म्हणून करावे. अशा प्रकारे शास्त्राज्ञा मनात आणून तो ब्राह्मण प्रेम निर्भर होऊन श्री सद्गुरू सत्यदत्तात्रयांचे पूजन करता झाला. आता साहजिकच आहे, एवढं श्री सद्गुरूंनी एवढं समजून सांगितला परमार्थ, आणि सांगितल्यामुळं तो ब्राह्मण काय झाला हो, प्रेमनिर्भर, अतिशय भगवंताविषयी काय झालं त्याच्या अंतरी प्रेम निर्माण होऊन तो काय करू लागला, श्री सद्गुरू सत्यदत्तात्रयाचे पूजन करता झाला. पौर्णिमा, संक्रांत, गुरुवार अथवा कोणत्याही शुभकाली उपोषण करून गंध पुष्पादी सर्व पूजा साहित्य जमवून विधियुक्त 7 आवरण देवतासह श्री सद्गुरू सत्य दत्तात्रयांचे पूजन करता झाला. बघा, कोणत्याही शुभकाली उपोषण करून त्यानं काय केलं, सर्व पूजा साहित्य जमवून विधियुक्त 7 आवरण देवतासह श्री सद्गुरू दत्तात्रयांचे काय केले, पूजन केले. साखर, गव्हाचा रवा व तूप हे पदार्थ समप्रमाणात पण 1.25 पट या प्रमाणात घेऊन उत्तम प्रकारे दुधात शिजवून त्यात वेलदोडे, बेदाणा, केशर इत्यादी घालून नैवेद्य तयार केला. अहो, जसं या सगळं प्रमाण दिलंय, नैवेद्याला काय दिलंय समर्थांनी, प्रमाण लावून दिलंय. त्याप्रमाणे सद्गुरूंनी काय सांगितलं हो, तुमच्याही अंतरी असणाऱ्या विषया विकारांना काय पाहिजे, प्रमाण लावून दिलंय. कामाचा वापर कुठं करायचा, क्रोधाचा वापर कुठं करायचा सांगितलंय समर्थांनी. म्हणजे सगळे प्रमाणात वापरायचेत, वापरू नका असं नाहीये, मग संसारच चालणार नाही. वापरायचेत, पण कसे वापरायचेत, संतती वाढवण्यासाठी कामाचा उपयोग करायचा. क्रोधाचा उपयोग कुठं करायचा, एखादं वाईट कर्म घडत असेल तर ते थांबवण्यासाठी क्रोधाचा वापर करायचा आहे. म्हणजे अशा प्रकारे काय करायचेत, समप्रमाणात काय वापरायचे तो ते विषय विकार वापरायचे. आणि असा हा नैवेद्य, देहरूपी हा नैवेद्य त्या परमेश्वराला काय करायचा आहे हो, अर्पण करायचा आहे. तो नैवेद्य त्या ब्राह्मणाने श्री सद्गुरू सत्य दत्तात्रयांस अर्पण केला. आप्त बांधवासह त्याने तो प्रसाद ग्रहण केला. स्वतः नाही, आप्त बांधव पण काय केले, श्रवणाला बसवले आणि काय केलं हो, सर्वांनी हा काय करावा, श्रवणरूपी प्रसादाचा काय घ्यावा, लाभ घ्यावा म्हणून अखंड प्रयत्न केले. याप्रमाणे त्या ब्राह्मणाने श्री सद्गुरू सत्य दत्तात्रयांचे पूजन भक्तिप्रेमाने केले व पुढेही श्री सद्गुरू सत्य दत्तात्रयांची उपासना करीत राहिल्याने त्या बलाने पुत्रेषणा, वित्तेषणा, लौकेषणा या सर्व एषणा सोडून इंद्रिय विजयी होऊन ज्ञान वैराग्य सामर्थ्याच्या प्रभावाने पुनरावृत्ती विरहित अशा सायुज्य मुक्तिप्रत प्राप्त झाला. बघा, सद्गुरूंनी सांगितल्याप्रमाणे त्या ब्राह्मणानं काय केलं व अखंड आचरण केलं.
श्री सद्गुरू सत्य दत्तात्रयांचे पूजन त्याने भक्तिभावानं केलं. आणि पुढेही म्हणजे एकदाच केलं का हो पूजन? नाही, अखंड काय केलं? चालूच ठेवलं. आणि श्री सद्गुरू सत्य दत्तात्रयांची उपासना अखंड कायच केली त्याने, करत राहिला तो ब्राह्मण. म्हणजे ह्या ब्राह्मणाने सुद्धा काय केलं पाहिजे हो? प्रत्येक जो श्रवण करतोय तो प्रत्येक ब्राह्मण आहे आणि त्या प्रत्येक ब्राह्मणानं काय केलं पाहिजे? देहरूपी त्यांनी काय केलं पाहिजे? उपासना करत राहिली पाहिजे. श्री सद्गुरूंनी सांगितलेली उपासना करत राहिल्यास काय होईल? पुत्रेशना वित्तेशना जे पाहिजे ते आपल्याला जे जे इच्छित आहे ते काय होणार आहे? प्राप्त होणार आहे. आणि नंतर सर्व इंद्रिय विजय होऊन आपण काय होणार आहे हो? ज्ञान वैराग्य सामर्थ्याच्या प्रभावाने पुनरावृत्ती विरहित अशा सायुज्य मुक्तीप्रत प्राप्त हो झाला. म्हणजे सायुज्य मुक्ती, शेवटी सायुज्य मुक्ती प्राप्त होणार आहे. सद्गुरु कृपेनंच काय झाली त्याला सायुज्य मुक्ती प्राप्त झाली, नाही तर शक्य नाही एवढं सायुज्य मुक्ती मिळवणं एवढं सोपं आहे काय हो? त्यासाठी अखंड कशात राहिलं पाहिजे? उपासनेत राहिल्यास सायुज्य मुक्ती प्राप्त होते, अन्यथा होऊ शकत नाही. इति श्री सद्गुरु सत्यदत्त पूजा द्वितीयो अध्याय. ओम श्री guru dattatreya श्रीपाद श्री वल्लभाय नमः. जय जय रघुवीर समर्थ.